गणेश उत्सवादरम्यान चांगला गणेश उत्सव साजरा करावा, प्रबोधनपर देखावे साजरे करावे, कुठल्याही जाती धर्माचे मन दुखावणार नाही असे देखावे साजरे करणाऱ्या गणेश उत्सव उत्सव मंडळांना आम्ही प्रोत्साहनार्थ पारितोषिक दिलेले आहे. पहिलं पारितोषिक पहिलं पारितोषिक सायली गावातील मंडळाला मिळालेलं आहे. सायली गावातील मंडळाने प्रबोधनपर स्त्री भ्रूण हत्या यावर फार छान प्रकारे डेकोरेशन केलं होतं. ते डेकोरेशन पाहिल्यानंतर प्रत्येक निष्ठुर मनाचा माणूससुद्धा त्या ठिकाणी रडत होता, असे डेकोरेशन होतं. दुसरा क्रमांकाचं बक्षीस लेम लेम गावाला दिलेलं होतं. लेम गावाच्या लोकांनी पाण्याची काटकसर कशी करावी, पाण्याची काटकसर म्हणजेच पाण्याचं उत्पन्न असं, विजेची काटकसर कशी करावी, विजेची काटकसर म्हणजेच विजेचे उत्पन्न असे त्यांनी दाखवलं होतं. छान पा देखाव होता. तिसरं पारितोषिक डावडशी गावाला दिलेलं आहे. डावडशी गावाच्या लोकांनी व्यसनमुक्ती व्यसनमुक्तीवर फार छान देखावा केला होता, असे पारितोषिक देण्यात आले.